डायबिटीस आहे, साबुदाणा शेंगदाणे खाल्ल्यानंतर पोटामध्ये चमक निघते, पोटाचे त्रास होतात किंवा बऱ्याच जणांना साबुदाणा शेंगदाणे भगर आवडत नाही, त्यांच्यासाठी आज आपण इथे रताळ्याची पुरणपोळी बनवलेली आहे.
रताळे
परफेक्ट जशी आपली पुरणपोळी बनते तशीच पुरणपोळी बनवून आपण तयार केलेली आहे. अतिशय मऊसूद पुरणाने भरलेली आणि जबरदस्त टेस्टी अशी रताळ्याची पुरणपोळी आज आपण बनवलेली आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे. सुरुवातीला एक वाटी आणि नंतर पाव वाटी म्हणजे टोटल शंभर ग्रॅम मी इथे राजगिऱ्याचं पीठ वापरलेलं आहे. बऱ्याच दुकानांमध्ये आता राजगिऱ्याचं पीठ मिळत आहे. चवीनुसार मीठ टाकलं आणि राजगिऱ्याचं पीठ चिकट नसतं म्हणून आपण इथे थोडंसं गरम पाणी वापरत आहोत. खूप कडक पाणी घ्यायचं नाही, हलकं गरम पाणी घ्यायचं आहे. मी वाटी खालून पकडली, गरम लागते फक्त चटके लागत नाही. तर बघा थोडं थोडं पाणी टाकत पीठ मळायचं आहे. तुमच्याजवळ साबुदाण्याचं पीठ असेल तर साबुदाण्याचं पीठ किंवा भगरीचं पीठ दोन चमचे याच्यामध्ये टाकू शकता. आणि पीठ थोडंसं सैलसर मळायचं आहे. जसं आपण चपातीला कणिक मळतो त्याच पद्धतीने इथे पीठ मळून घ्यायचं आहे. कडक पीठ बनवायचं नाही. पीठ मळून झाल्यानंतर अर्धा चमचा साजूक तूप लावायचं आणि पुन्हा मिनिटभर पिठाची मालिश करायची आहे. टोटल दोन मिनटं मी हे पीठ मळून घेतलेलं आहे. आणि बघा या पिठाला अजिबात चिकटपणा नाही म्हणून थोड्याशा गरम पाण्यामध्ये आपण हे पीठ मळलेलं आहे. आता फक्त पंधरा ते वीस मिनटं हे पीठ झाकून ठेवायचं आहे, जास्त वेळ झाकायचं नाही. तर बघा इथे मला पाऊण वाटी म्हणजे थ्री फोर्थ वाटी पाणी लागलेलं आहे. आता इथे मी अर्धा किलो रताळू उकडवून थंड करून घेतलेले आहेत. रताळे उकडायच्या आधी एक तास पाण्यामध्ये टाकून ठेवले. स्वच्छ तीन चार पाण्याने स्वच्छ धुवून नंतर रताळू उकडून घ्यायचे आहेत. बघा रताळूला खूप घाण जर असेल तर स्वच्छ ब्रशने रताळे साफ करायचे आणि नंतर उकडवून घ्यायचे आहेत. थंड झाल्यानंतर याचे जमत असेल तर हाताने किंवा या पद्धतीने स्लायसरने सालं काढून घ्यायचे आणि रताळ्याचा जो काळा पार्ट असतो तो सुद्धा या पद्धतीने काढून घ्यायचा आहे. आता इथे हे रताळू आपल्याला स्मॅश करून घ्यायचे आहे. चमच्याने करायचे किंवा सरळ हाताने आपण ज्या पद्धतीने बटाटे स्मॅश करतो त्या पद्धतीने हातानेच रताळू बारीक करून घ्यायचे आहेत. अजिबात किसणी वगैरे वापरण्याची गरज नाही, फक्त रताळी उकडवून थंड करून घ्यायचे आहेत आणि या पद्धतीने हाताने स्मॅश करून घ्यायचे. खराब असलेला पार्ट काढून टाकायचा. मी ते सर्व रताळे आता पॅनमध्ये टाकून घेतलेले आहेत. भरपूर असे रताळे गोड आहेत. गूळ वापरला नाही तरी चालेल. मी फक्त शंभर ग्रॅम गूळ वापरलेला आहे. ज्यांना डायबिटीस आहे त्यांनी गूळसुद्धा टाकला नाही तरी चालेल. आता हा पॅन गॅसवरती ठेवून मीडियम फ्लेमवरती हे रताळू आपल्याला गुळाबरोबर मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि बघा आवडत असेल तर याच्यामध्ये साखरसुद्धा घालू शकता. आता इथे मी फक्त पाच मिनिटांमध्ये हे पुरण बनवून घेतलेलं आहे. मीडियम फ्लेमवरती कंटिन्यू चार ते पाच मिनिटं मिक्स करायचं आणि आपल्या इथे रताळ्यांचं पुरण तयार झालेलं आहे. आता जर हे मिश्रण खूप ड्राय वाटत असेल तर याच्यामध्ये एक ते दोन चमचे पाणी टाकायचं, कारण की आपण मुगाची तुरीची डाळ याचं पुरण बनवतो त्यावेळेस डाळ ओली असते, मात्र आपल्या इथे रताळू ड्राय आहे त्याच्यामुळे गूळ जळण्याची शक्यता असते, म्हणून एक ते दोन चमचे पाणी टाकून पुरण बनवून घेऊ शकता. बघा पूर्ण गूळ इथे मिक्स झालेला आहे आणि आता याच्यामध्ये अर्धा चमचा वेलची पूड टाकली, गॅसची फ्लेम बंद केलेली आहे आणि आपले इथे पुरण तयार झालेलं आहे. ज्यांना समजत नाही त्यांच्यासाठी बघा गॅसची फ्लेम बंद केल्यानंतर सर्व पुरण एका जागेवरती गोळा करायचं आणि त्याच्यामध्ये चमचा उभा करून बघायचा, म्हणजे समजेल पुरण तयार आहे की नाही. बघा मी इथे हा चमचा उभा केलेला आहे आणि तो पुरणामध्ये उभा राहिला म्हणजे आपलं पुरण तयार आहे. थोडं पुरण असेल तर स्टीलचा छोटा चमचासुद्धा उभा करून बघू शकता. इथे आपलं परफेक्ट रताळूचं पुरण तयार झालेलं आहे. फक्त हे पुरण खूप ड्राय करायचं नाही. तर बघा आपण ज्यावेळेस डाळीचं पुरण बनवतो त्यावेळेस त्या पुरणाला आपल्याला चाळणीने चाळावंसुद्धा लागतं, मात्र रताळ्याच्या पुरणाला आपल्याला अजिबात चाळण्याची गरज नाही. तर बघा इथे पॅनमध्ये अजिबात आपलं पुरण जळालेलं नाही. ज्या पद्धतीने डाळीचं पुरण तयार होतं त्याच पद्धतीने आपलं इथे रताळू आणि गुळचं पुरण तयार झालेलं आहे. आणि बघूनच तुम्हाला पुरणाचं टेक्स्चर लक्षात येत असेल. परफेक्ट जसं डाळीचं पुरण तयार होतं तसंच पुरण आपण इथे तयार केलेलं आहे. टोटल सात पुरणपोळ्या होतील इतकं पुरण तयार झालेलं आहे. आता इथे पोळीसाठी पुरणाचा गोळा बनवून घेतलेला आहे. आपण डाळीची पुरणपोळी करतो त्यावेळेस मैद्याच्या डबल आपण पुरण घेत असतो, मात्र इथे आपल्या राजगिऱ्याच्या पिठाला चिकटपणा नाही म्हणून आज आपण इथे पुरण कमी आणि पीठ जास्त वापरणार आहोत. तर चला पीठ मळून पंधरा मिनिटं झालेले आहेत. पिठाला वरती तुपाचा हात लावायचा, थोडंसं पिठाला मळून घ्यायचं. मी इथे एक गोळा घेतलेला आहे आणि आता आपण लगेच पुरणपोळी बनवणार आहोत. तर बघा पीठ भरपूर असं पातळ आहे. राजगिऱ्याची पुरणपोळी बनवण्यासाठी आपल्याला हे पीठ थोडंसं पातळच ठेवायचं आहे, तरच इथे पुरणपोळी बनणार आहे. बघा इथे पुरणाच्या डबल आपण पीठ घेतलेलं आहे. आता इथे पोळपाटावरती थोडंसं राजगिऱ्याचं पीठ टाकलं, त्याच्यावरती पिठाचा गोळा ठेवून त्याला स्प्रेड केलं, त्याच्या आतमध्ये पुरण भरलं आणि आपण ज्या पद्धतीने पिठामध्ये पुरण भरतो त्याच पद्धतीने किंवा मोदकाप्रमाणे सगळ्या साईडने पीठ पुरणावरती दाबून घ्यायचं आहे. अजिबात पुरण दिसू द्यायचं नाही. आणि आता ही पोळी लाटून घ्यायची आहे. बघा आता या पिठाला चिकटपणा नाही म्हणून इथे पुरणपोळी तुटू नये म्हणून एक ट्रिक सांगितलेली आहे. आता इथे पिठामध्ये पुरण भरून झालेलं आहे. पोळपाटावरती आपल्याला एक रुमाल घ्यायचा आहे किंवा पेपर घ्यायचा आहे, त्याच्यावरती सुक्कं पीठ टाकायचं, पुरण भरलेला पिठाचा गोळा ठेवायचा, त्याच्यावरती सुद्धा सुक्कं पीठ टाकायचं. सुरुवातीला हाताने दाबत दाबत थोडीशी पोळी आपल्याला मोठी करायची आहे. खाली पोळपाटावरती रुमाल असल्यामुळे रुमालाला अजिबात पीठ चिटकत नाही. तर बघा अजिबात हे पीठ रुमालाला चिटकलेलं नाही. थोडंसं पीठ घेऊन सुद्धा आपण ही पोळी लाटू शकतो आणि पोळी फिरवता येत नसेल तर सरळ रुमाल फिरवायचा आहे आणि पोळी लाटून घ्यायची आहे. अजिबात ही पोळी रुमालाला चिटकणार नाही. या पद्धतीने तुम्ही रताळू आणि राजगिऱ्याची पुरणपोळी बनवून बघा, अजिबात तुमची पोळी बिघडणार नाही. तर बघा, पोळी मोठी झाली तरीसुद्धा रुमालाला पोळी चिटकली नाही. फक्त रुमाल फिरवत फिरवत पोळी लाटून घ्यायची आहे आणि जमलं तर हातावर घ्यायची, नाही तर डायरेक्ट रुमाल तव्यावरती टाकून घेऊ शकता. आता इथे मी जेवढी शक्य आहे तेवढी पोळी हलक्या हाताने लाटून घेतली. खूप जोर देऊन पोळी लाटायची नाही. साईडला तवासुद्धा गरम ठेवला होता. सुरुवातीला तव्यावरती तूप टाकायचं आणि बघा रुमालाच्या खाली हात घालून या पद्धतीने पोळी तव्यावरती टाकायची आणि रुमाल काढून घ्यायचा आहे. पोळी लगेच फुगायला सुरुवात झालेली आहे. गरमागरम तव्यावरतीच पुरणपोळी टाकून घ्यायची आहे. आता आपण नेहमी जसं पुरणपोळीला तूप लावतो तसंच पहिल्या पुरणपोळीला तूप लावलेलं आहे. मात्र तुम्हाला पुरणपोळीला तूप लावण्याची सुद्धा एक आणखीन ट्रिक सांगणार आहे. बघा, या पुरणपोळीला भरपूर अशा चिरा पडलेल्या आहेत आणि तुटल्यासारखी ही पुरणपोळी झालेली आहे. आता या स्टेजला या पुरणपोळीला तूप लावून घेतलं. गॅसची flame continue medium to high ठेवायची आहे आणि पुरणपोळी दोन्ही साईडला तूप लावत भाजून घ्यायची आहे. तर इथे या पद्धतीने पहिली पुरणपोळी बनवून झालेली आहे. दुसऱ्या पुरणपोळीला आपण बघूयात की तूप कुठल्या पद्धतीने लावायचं आहे. आता दुसऱ्या पुरणपोळीसाठी पुन्हा पिठामध्ये पुरण भरून घेतलेलं आहे. दोन्ही साईडला सुकं पीठ लावायचं, थोडी हाताने जशी भाकरी बनवतो तशी पोळी स्प्रेड करून घ्यायची आणि शक्य आहे तेवढी लाटण्याने लाटून घ्यायची. लाटताना पोळी हलक्या हाताने लाटायची आहे, म्हणजे पुरणपोळी तुटणार नाही किंवा फाटणार नाही. याच पद्धतीने सर्व पोळ्या बनवून घ्यायच्या आहेत. रुमाल वापरायचा नसेल तर प्लेन व्हाईट पेपर वापरू शकता, त्याच्याने सुद्धा पुरणपोळी पोळपाटाला चिटकत नाही. तर बघा, दुसरी सुद्धा पोळी आपली लाटण्याला सुद्धा चिटकलेली नाही. थोडं थोडं सुकं पीठ टाकत पोळी सगळीकडे स्प्रेड करायची आहे. खूप जाड ठेवायची नाही आणि खूप पातळ सुद्धा करायची नाही. पुन्हा गरमागरम तव्यावरती पोळी टाकायची. पोळीला खालच्या साईडला जास्तीचं पीठ असेल तर रुमालाने पीठ झटकून घ्यायचं आणि बघा लगेच या स्टेजला पोळीला तूप लावायचं आहे. हीच आपली दुसरी ट्रिक आहे. लगेच याच ठिकाणी पुरणपोळीला किंवा रताळूच्या पुरणपोळीला तूप लावायचं म्हणजे परफेक्ट आपली पुरणपोळी तयार होते. आता हा पार्ट जो वरती होता त्याला तूप लावलं, पलटी केला आणि तो पार्ट आता खाली गेलेला आहे. आता जो भाग वरती आहे त्याला तूप लावायचं आणि आता इथे पुरणपोळीला पलटी केल्यानंतर बघा खालचा पार्ट किती परफेक्ट झालेला आहे. राजगिऱ्याचं पीठ वापरून सुद्धा पुरणपोळ्या थोड्या फुगलेल्या आहेत. बघत असाल मऊ लुसलुशीत आपली पुरणपोळी झालेली आहे. आणि बघा खालचा भाग तूप लावल्यामुळे किती परफेक्ट असा भाजला गेला आहे. कुठेही पुरणपोळीला चिरा पडल्या नाहीत, तडा पडल्या नाहीत किंवा पुरणपोळी तुटल्यासारखी किंवा ड्राय झाली नाही. तर चला मीडियम फ्लेमवरती या पुरणपोळीला खरपूस असं भाजून घेतलेलं आहे. तव्याला पीठ लागलं असेल तर तवा क्लीन करून घ्यायचा आणि नंतरच पुढची पोळी त्याच्यावरती टाकायची आहे. पुन्हा इथे बघा तव्यावरती पोळी टाकलेली आहे, एक्स्ट्राचं पीठ काढून घेतलं आणि बघा या पोळीला सुद्धा मी नंतर तूप लावलेलं आहे. तर या पोळीचं सुद्धा टेक्स्चर तुमच्या लक्षात येईल की सुरुवातीला पोळीला तूप लावल्यानंतर आणि नंतर तूप लावल्यानंतर काय फरक दिसतो. आता या पोळीला सुद्धा मी या पार्टला तूप लावलं नव्हतं तर हा पार्टसुद्धा भरपूर असा ड्राय झालेला आहे. म्हणून सुरुवातीलाच वरच्या पार्टला तूप लावायचं आणि तो भाग भाजून घ्यायचा आहे. तर याच पद्धतीने सर्व पोळ्या बनवून घेतलेल्या आहेत. आपल्याला आवडतात त्या पद्धतीने पोळ्या भाजून घ्यायच्या आहेत. तर मी इथे अतिशय खरपूस अशा पोळ्या भाजून घेतल्या, कारण की या पोळ्यांची टेस्ट खूप छान लागते. शेवटची पोळी बघा मी रुमालावर लाटली नाही, डायरेक्ट पोळपाटावरती लाटलेली आहे आणि ही पोळीसुद्धा या पद्धतीने भाजून घेतली. पोळी टाकल्या टाकल्या जो पार्ट वरती असतो त्याला तूप लावायचं आणि नंतर पलटी करायचं. पलटी केल्यानंतर जो पार्ट वरती येतो नंतर त्याला तूप लावायचं. याच पद्धतीने रताळूच्या पुरणपोळ्या बनवून बघा, परफेक्ट तुमच्या पुरणपोळ्या बनणार आहेत. आणि फक्त वीस ते पंचवीस मिनिटांमध्ये या सर्व पुरणपोळ्या बनवून तयार झालेल्या आहेत. अजिबात जास्त वेळ लागत नाही. तर इथे पाच पोळ्या बनलेल्या आहेत आणि दोन पोळींचं पुरण इथे शिल्लक आहे. तुम्हाला सर्व पुरणपोळ्या करायच्या असतील तर आणखीन अर्धी वाटी राजगिऱ्याचं पीठ मळू शकता. तर याच पद्धतीने आपल्या सर्व पोळ्या झालेल्या आहेत आणि मी जाळीमध्ये या पोळ्यांना थंड करून घेतलेलं आहे. थंड झाल्यानंतर एखाद्या पेपरमध्ये किंवा स्वच्छ सुती कपड्यामध्ये पुरणपोळ्या गुंडाळून ठेवायच्या, म्हणजे दोन दिवस या पोळ्या खराब होणार नाहीत. तर बघा एकदम मऊ लुसलुशीत अशा पोळ्या तयार झालेल्या आहेत. एकाच वेळेस एक काय चार पोळ्या खाल्ल्या तरी त्रास होणार नाही. कुठेही साखर, तेल, साबुदाणा, शेंगदाणे अशा वस्तूंचा वापर केलेला नाही. त्याच्यामुळे अतिशय हेल्दी जशी आपली मूग डाळीची किंवा चणा डाळीची पुरणपोळी बनते तशीच परफेक्ट पुरणपोळी तयार झालेली आहे. आजपर्यंत सगळीकडे पुरणपोळीमध्ये पुरण पसरलेलं आहे आणि पुरणपोळीचं टेक्स्चर बघूनच तोंडाला पाणी येईल इतपत टेस्टी ही पुरणपोळी तयार झालेली आहे. तर बघत असाल परफेक्ट आपली रताळूची पुरणपोळी तयार झालेली आहे. कुठेही पुरणपोळी तुटलेली किंवा फाटली नाही. पाच पोळ्या तयार झालेल्या आहेत. मुलगा आत्ताच शाळेतून आला म्हणून त्याला एक दिलेली आहे आणि बघा इथे मी तुम्हाला चार पोळ्या दाखवलेल्या आहेत. बघा एकदम मऊ लुसलुशीत जशी आपली ओरिजिनल पुरणपोळी असते त्याच्यापेक्षा हेल्दी आपली इथे रताळूची पुरणपोळी तयार झालेली आहे. चणा डाळीच्या पुरणपोळीने गॅस होतो, मात्र या पुरणपोळीने गॅस होणार नाही किंवा पोटामध्ये कुठला त्राससुद्धा होणार नाही. रताळूचं पुरण वापरून गहूच्या पिठामध्ये सुद्धा तुम्ही ही पुरणपोळी आरामात बनवू शकता. आणि बघा आतपर्यंत भरपूर असे लेयर्स पुरणपोळीला पडलेले आहेत आणि आपण इथे पुरण कमी आणि पीठ जास्त वापरलं तरीसुद्धा बघा भरपूर अशी पुरणाने भरलेली पुरणपोळी तयार झालेली आहे. खूप सोपी आणि हेल्दी रेसिपी आहे. ज्यांना डायबिटीस आहे ते नक्की या पद्धतीची पुरणपोळी ट्राय करू शकता. सर्व टिप्स मी इथे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. रताळूच्या पुरणपोळीप्रमाणेच आपल्या चॅनलवरती मूग डाळीची पुरणपोळी, मूग डाळीची तेलपोळी हे सुद्धा व्हिडिओ पोस्ट केलेले आहेत. तर बघा परफेक्ट पुरणपोळी तयार झालेली आहे. शेंगदाण्याच्या आमटीबरोबर किंवा तुपाबरोबर ही पुरणपोळी खूप छान लागते. तर बघा फक्त असा रोल करायचा आणि तुपाच्या वाटीमध्ये पुरणपोळी बुडवून खायची आहे.
तर नक्की या आषाढी एकादशीला किंवा उपवासाला रताळ्याची पुरणपोळी ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.